वन हायड्रा आहे. ह्याच्यामध्ये हे जे 1 2 3 4 5 6 7 जे आहेत हे तुमचे प्रॉक्स आहेत. तर आता हे तुम्हाला सांगेन मी की कसे यूज होतात. हे जे आहे तुम्हाला मी बोलले ना, फाईन लाईन्स आणि स्किन टायटनिंगसाठी यूज होतो, अँटी एजिंगसाठी, जे की स्किन लूज वगैरे असेल तेवढ्या ह्या सगळ्यासाठी हा प्रॉक्स यूज होतो तुमचा.
हं.
दुसरा हा आहे अल्ट्रासाऊंड, दुसरावाला हा जो आहे तुमचं स्किनमध्ये क्रीम किंवा जेल प्रॉपर पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रॉपर होण्यासाठी असतं आणि ह्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर टायमिंग पण द्यायला पाहिजे. दुसरं तुम्हाला एक बोलले मी खाली की ओपन पोर्ससाठी ज्यांचे स्किनवरती छिद्र, तर त्यासाठी हा स्क्रबर यूज होतो. हा स्क्रबर जेवढा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने आणि चांगल्या डायरेक्शननी यूज करणार तर ते तुम्हाला स्किनवरचे ओपन पोर्स पण तुमचे रिड्यूस होतील आणि स्किन तुमची एकदम शाईन, ग्लो आणि प्लेन होईल. हा आहे कोल्ड हॅमर. हा कधी यूज होतो, बऱ्याच ठिकाणी करतच नाहीत, पण हा आम्ही यूजही करतो की ज्या वेळेला तुमचं बघा पूर्ण स्किनचं एवढं एक्सपेरिमेंट एवढं हे झालेलं असतं स्किनवरती तुमच्या की त्याच्यामध्ये कधी कधी रेडनेस वगैरे यायचे पण चान्सेस असतात. शक्यतो येत नाहीत, येऊ किंवा नाही येऊ, पण त्याला थोडंसं कोल्ड करण्यासाठी हा कोल्ड हॅमर दिला जातो नॉर्मल करण्यासाठी. आणि हा आहे सक्शन. हा पण एक सगळ्यात इम्पॉर्टंट प्रॉक्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिरम थ्रू तुमचे स्किनमध्ये सिरम पण पॅनिट्रेट केला जातो आणि प्लस तुमच्या स्किनमधली डीपमध्ये जी डस्ट असते ना ती तुमची सक्शन थ्रू खेचली जाते आणि स्किन तुमची क्लीन होते. डस्ट खेचणार प्लस तुमच्या स्किनमध्ये सिरम पण तो पॅनिट्रेट करणार. हा वाला प्रॉक्स जे की तुम्हाला मी बोलले ना वॉटरवरती पण होतो. फक्त इथं सेटिंग करायची आहे मला. हे इथं दाखव जरा कॅमेरा, इथं तुम्ही पण या, मी सांगते.
हं. मी थोडंसं जाते आता.
आता हे जे आहेत ना ABCD, हे जे आहेत ते तीनच यातले सिरम आहेत.
हं.
जर मला सिरम मध्ये आणि प्रॉपर चार्जेस मध्ये क्लायंट पेड करत आहे आणि मी त्यांना प्रॉपर रिझल्ट देत आहे तर मी माझ्या हातात आहे की इथं मी काय सेटिंग करायच्या. इथं सेटिंग केल्या की हे तुमचे बरोबर ऍक्टिव्ह होणार आणि ज्या वेळेला इथं मी वॉटर सेटिंग करणार तर बरोबर इकडचं ऍक्टिव्हेट होणार.
हं, हं. ओके.
तर हे तुमच्या किंवा कुठल्याही क्लायंटला हे माहिती नाही, फक्त एकच माहिती आहे की 1500 मध्ये हायड्रा मिळतो आणि इकडे 5000 मध्ये मिळतो.
हं, हं. हो, हो. राइट.
पण ते 5000 का घेतले जातात, ते फक्त हे जे सिरम दिसतात ना हे तीन, हे सिरम सगळ्यात हाय कॉस्टली सिरम आहे.
का घेतात? हां, बरोबर. हं.
त्याच्यामध्ये सगळ्यात कॉस्टली जर आहे तर सिरम आणि सगळ्यात रिझल्ट जर देणार आहे तर तुम्हाला सिरम.
ओके. हं.
पाणी रिझल्ट देणार आहे का सिरम देणार आहे?
हं. सीरम देतात ना.
सिरमच देणार आहे. आणि हे सगळे जे प्रोडक्ट्स आहेत हे नॉर्मल कॉस्मेटिक प्रोडक्ट नाहीये सिरमचे, हे डर्मॅटचे आहे.
हो.
हे फक्त डॉक्टरांकडे भेटतात, जे की मी तुम्हाला बोलले काकांकडून घेते तर ते ही आहेत आपले.
ओके. हं, हं, हं. हो, हो. बरोबर. हां.
आणि दुसरं म्हटलं तर तुम्हाला हे ह्याच्यामध्ये एक काचेची बॉटल असते, हा स्प्रे असतो तुमचा, सिरम स्प्रे केलं जातं डीपली तुमच्या स्किनमध्ये एकदम बारीक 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 स्प्रे होतो तो एकदम सुईच्या पेक्षा पण बारीक ह्याच्यामध्ये आकारामध्ये आणि त्याच्यामध्ये हे सिरम तुमच्या व्यवस्थित स्किनमध्ये पॅनिट्रेट केलं जातं.
हं. हं. हं.
ज्यावेळेला पूर्ण स्किनचे पोर्स वगैरे ओपन केलं जातं, एकदम प्रोसेस ही सगळ्यात बेस्ट आहे आणि ही सर्वात छान रिझल्ट.
ओके. हं, हं.
आणि हा मी अजून एक सांगितलं, ह्याच्यामध्ये हे ना बॉटल जी लावतो आपण ती बॉटल ते जरा त्याच्यामध्ये हे बॉटलमध्ये ना तुम्ही व्हिडिओ पण बघा, ते लोक पाणी टाकतात आणि 2 ड्रॉप सांगतात की सिरम टाकामध्ये, पण तुम्हाला इथे दिसेल आमचं प्रॉपर सिरमच असणार आहे.
हां. ओके. ओके. हां. ओके. पाणी नाहीये.
आणि जिकडून मी घेते ना, सर पण मला बोलले की मॅडम तुम्हाला एवढं सिरम कसे काय लागतात, त्याचं रिझन एकच आहे की आम्ही आतापर्यंत एकाही क्लायंटला पाणी टाकलेलं नाहीये.
हां, हां.
हे जे बॉटल आहे ह्याच्यामध्ये एक 2 ते 3 ड्रॉप फक्त सिरम टाकलं जातं आणि एवढं पाणी टाकलं जातं ॲक्वाचं, जे रेग्युलर आपलं बिसलरी बॉटल बनते ते, आणि बस ते तुमच्या स्किनवरती स्प्रे केलं जातं.
ओके. हां, हां. ओके. ओके. हां, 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 हां. हो, हो, हो. बरोबर. ओके.
आणि जे 1500 वाला आहे फक्त पाणीच टाकतात, सिरम टाकत नाही, कारण सिरम बॉटल सगळ्यात कॉस्टली असतात आणि एवढं सिरम तुम्हाला एवढं सिरम तर लागत नाही, जास्तीत जास्त एका क्लायंटला एवढं सिरम लागतं.
हां. ओके. हां. हो. ओके.
मग हे काय करतात, एवढंच पाणी टाकतात, 2 ते 3 ड्रॉप सिरम.
हं. म्हणजे हा डिफरंट आहे दोन्हीमधला.
हा टाकला तर टाकला, नाहीतर नुसतं पाण्यावर पण. आणि आम्ही एक एक्सपेरिमेंट केलाय, माझी फ्रेंडची आई आहे ना, तिच्यावरती फक्त पाण्याने फेशियल करून बघितलाय, केल्या केल्या छान वाटलं, पण एक 5-7 दिवसात म्हणजे काय नाही ताई नॉर्मल दिसत होतं स्किन नंतर, कारण तुम्ही प्रोडक्टच यूज करत नाही तर रिझल्ट काय दिसणार आहे तुम्हाला?
ओके. हं. ओके. हां, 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 हां. रिझल्ट काय दिसणार. आणि हे 60 मिनिट इथे दिसते.
कुठलं? हा हे आता हे जे आहे ना हे तुम्हाला हे बघा, आता हा आता जसा की हा स्क्रबर आहे, हा मी ऑन केला तुमचा, तर याच्यामध्ये हे टायमिंग असतात, हे टायमिंग शक्यतो 3 मिनिटं दाखवतात आणि इथं फ्रिक्वेन्सी असतात त्याच्या.
हे. हं. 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 हं.
हे बघा, आता हा स्क्रबर ऑन केला आपण, स्क्रबर ऑन केला, तुम्हाला हे केला आणि इथे तुम्हाला ज्या वेळेला आपण हे करतो, स्टार्ट करतो, त्यावेळेला हे ज्या वेळेला यूज करणार तुम्हाला मी 3 मिनिटच यूज करणार.
हं. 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 ओके.
परत तुमचा हा चालू झाला किंवा हा चालू झाला, ओके, मी ह्याच्यामध्ये 2 मिनिटं दिले, 2च मिनिटं तो वर्क करणार.
हं.
म्हणजे सगळा खेळ जो आहे तुमचा अर्धा इथे मिनिटावरती आहे.
ओके. मिनिटं. हो, हां, हां.
इथं मला कमी टाइम, मला कमी चार्ज भेटतो, मी टाइम ऑब्व्हियसली कमी यूज करणार.
मिनिटांवरती आहे. कमी. हां, हां. बरोबर.
आणि आता आपण जे टायमिंग देतो तुम्हाला प्रत्येक प्रॉक्समध्ये 10 ते 12 मिनिटाचे, 13 मिनिटाचे टायमिंग देतो. आपण क्लिन्झिंग करतोय आणि हे डीप क्लिन्झिंग आणि नॉर्मल क्लिन्झिंग, आपलं क्लिन्झिंगच जवळपास बऱ्यापैकी क्लिन्झिंगमध्येच तुम्हाला डिफरन्स दिसेल. तर फर्स्ट स्टेप हीच असणार आहे. स्टॉप.
स्लो नाही, याचं पण एक डिग्रीमध्येच घ्यायला पाहिजे तुम्हाला. फक्त घेतला आणि असं केला आणि केलं नाही. ही एका साईडची हाफ पार्टची एवढी डस्ट क्लीन झालेली आहे. आपण सगळं केलेलं आहे क्लिन्झिंग वगैरे, तरी पण एवढी डस्ट आपल्याला दिसते. जसा हा फोरहेडचा पार्ट आहे आणि हा तुम्ही बघू शकता, हा तुमचा आहे आणि एका साईडचा चीकवरचा हाफ पार्ट आहे. हे बघा, आपण स्किनचा काही नाही. आता हा दिसतोय का व्हाईट आहे, काही दिसतंय का? काहीच नाही, बरोबर. पण हा जेव्हा स्क्रबर यूज करतो आणि हा जेल आपण जे यूज करतो, बघितला मॅम, आपली आहे ना एकदम व्हाईट का, बरोबर. आता आपला आपण दाखवलं मी तुम्हाला, आता ह्या साईडचं तुम्हाला दाखवते व्हाईट, जसं आपण चेक करू, काहीतरी दिसतंय तुम्हाला, काहीतरी दिसतंय, काहीच नाही, बरोबर.
हो.
आता याच्यावरती आपण जेल अप्लाय करणार आहेत आणि ते पण असणार आहे ट्रान्सलूसंट.
हं.
जसं की हे जेल मी इकडच्या हातामध्ये ठेवणार आहे, ते फक्त आता हे जेल बघितलं आता हा जेल आपण फक्त अप्लाय केलाय आणि फक्त हा स्क्रबर आपण जो आहे डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी क्लिन्झिंगमध्ये येतो आणि प्लस तुमची स्किन जी आहे पूर्ण वगैरे ड्राय हेअर आहे ते प्रॉपर क्लीन होतं या एका प्रॉब्लेम. आता आपण बघूया की या साईडमध्ये काय आणि किती किती पॅनिटेड होते स्किनमध्ये आपल्या क्रीम आणि प्लस जेल. हा फोडला नाही वाटतं. स्टॉप. असं कसं आहे तुम्हाला दिसतंय का?
हं. हं.
असं दाणेदार दिसतंय ना, तर एकदम हा एकदम तुम्हाला याचं पण रिझल्ट छान, एकदम नरिशिंगसाठी ना व्यवस्थित.
थोडंसं हां, हां. रफली स्क्रबर सारखं.
आता तुम्ही बघू शकता किती आपण प्रोडक्ट किती यूज करतोय एका एका.
हं.
आता हे मसाज चालू आहे आपला अल्ट्रासाऊंडने आहे. आता हा परत आपण थर्ड प्रोडक्ट यूज केलाय, हा यूज करतोय आपण व्हाईटनिंगसाठी. हा व्हाईट जो केलेला आहे, आता हा आपण हायड्रेटिंगसाठी प्रॉपर घेतला हा जेल. परत हा जो घेतला हा तुमचा एकदम ट्रीटमेंट बेस राहुल फाटेचे जे प्रोडक्ट्स असतात त्याच्यामध्ये जातो हा तुम्हाला, म्हणजे तोच आहे. हा जाणार नरिशिंग पिगमेंटेशन फाईन लाईनसाठी. दुसरा हा व्हाईटवाली क्रीम जाणार तुमची व्हाईटनिंगसाठी आणि ग्लो फेस करण्यासाठी, शाईन करण्यासाठी. प्लस तुमचा हा एक जातो हा शायनर क्रीममध्ये, जसं की तुम्हाला पण दिसत असेल ही शायनर क्रीममध्ये यूज होते, दिसते तुम्हाला.
हं, हं. हो.
तर आता ही पण आपण अप्लाय करतोय तुमच्या फेसवरती. आणि आता एवढ्या सगळ्या क्रीम आपण पूर्णपणे तुमच्या स्किनमध्ये अल्ट्रासाऊंडने पॅनिटेट करणार आहोत आणि मशीन थ्रूच करणार आहोत. आपण हाताने काहीही करणार नाही याच्यामध्ये. माझ्या हातामध्ये येणार आहे ना हे मशीन खाणार आहे, जे पण जाणार आहे तुमची फक्त फेसमध्ये पॅनिटेड होणार आहे स्किन.
ओके. हं.
तर आता मी सेट करते.
7. आता जसे की लावतात, तर आता तुम्हाला टाइम आपण लावणार आहोत. जनरली आम्ही 10 मिनिटाचाच लावतो, पण मी तुम्हाला 12 ते 13 मिनिटाचा टायमिंग लावेल, कारण आपण प्रोडक्ट जास्त घेतला आहे.
हं. बरोबर.
म्हणजे जेवढा लागतो ना त्याच्यापेक्षा 1-2 स्पॅच्युले जास्त करू. कळलं का? आता बघता हे बघा, हे सिरम यूज करतोय आपण.
हं.
आता हे बॉटल काहीच नाही तुम्हाला, ह्याच्यात पाणी नाही, काही नाही.
ओके. हां, हां.
आता हे डायरेक्ट आपण सिरम घेतोय.
हं. मग ह्याच्यात काही जण पाणी टाकतात का?
हे जसं असं हे ड्रॉप टाकतायत आहे ना, हा ह्याच्यात पाणीच टाकणार तुम्हाला मोजून 3 ते 2 ड्रॉप तुमचं सिरम असणार, 3 ते 2 बरं का हायेस्ट.
हं, हं. ओके. हं.
तर आपण एका क्लायंटला एवढं सिरम देतो.
सिरम, हां, बरोबर.
आम्हाला ऍक्च्युली ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं असतं ह्याच्या पण हाफच्या हाफ, पण तरी मी रिझल्ट यावं, आपलं लोकांनी चांगले व्यवस्थित ऍड करावी, सांगावं, रेफरन्स द्यावे म्हणून.
हं, हं, हं. हं, हं.
आता जसं की खारघरची एक आहे क्लायंट, तिनं करून गेली, तर तिच्या दोघी बहिणी येतात, एक बांद्राला राहते आणि एक खारघरलाच राहते.
हं. हं.
तर म्हणजे असे आपल्याकडे क्लायंट यावे आणि तिच्याकडून आपण आता आपण सिरम स्प्रे करतोय. हा मास्क कधीच नाही करत यूज. आणि हा पण तुम्हाला जसा स्किन वाईज आहे, जर तुम्हाला पिंपल्स प्रॉब्लेम असेल तर त्याचा वेगळा येणार, जसं पिगमेंटेशन प्रॉब्लेम आहे तुम्हाला तर पिगमेंटेशनचा तो वेगळा येणार.
हं, हं.
आता हा तुम्हाला पिगमेंटेशन आणि ड्राय स्किन आहे, तुम्हाला तो जाणार आता विटॅमिन सी मध्ये. बंद करा, काहीच नाही, काहीच नाही,
मास्क लावलाय का नाही? हं, हं.
बस बाकीचं सगळं बंद करू.
खूपच खूपच छान. म्हणजे तुम्ही जितकं सांगितलं होतं ना, मला असं वाटलं त्यापेक्षा सुद्धा एक्स्ट्रा मिळाले असं वाटलं मला.
हो, thank you.
कारण की आफ्टर बिफोरचा जेव्हा आपण पिक्चर बघतो ना, किंवा आता मला स्वतःला तर जाणवतेच, पण बाकीच्यांना इतरांना जेव्हा आफ्टर बिफोर बघतील ना, तर ते खूप डिफरंट जाणवेल.
हा बरोबर
आणि मला स्वतःला पर्सनली खूप भारी वाटते, छान वाटते एकदम.
बरोबर. आणि तुम्ही रिझल्ट पण आता बघितला ना, आपण बिफोर आफ्टर बघितला, एडिटिंग नाही काय नाही, जे आहे तुमच्या समोर.
हो, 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 बघितलं. काहीच नाही, समोरासमोर बघितलेलं आहे सगळं. खूप म्हणजे खूप छान फरक पडला, मला खूप आवडला. म्हणजे मी आता माझ्या जवळच्या सगळ्यांना तर सांगणारच आहे, त्यात काही विषयच नाहीये.
Thank you. <laughs> नक्कीच. आणि तुम्हाला डिफरन्स पण कसे असतात, कसं केलं जातं, कसं करतात ते पण सांगितलं.
हो, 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 हो. एकदम स्किन एकदम अशी सॉफ्ट वाटते आणि ग्लोईंग पण दिसते, कारण की जे टॅनिंग होतं ते पूर्ण पूर्ण सगळं निघालेलं आहे, खूप निघालेलं आहे.
बरोबर. बऱ्यापैकी खूप, म्हणजे एका ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी जेवढं आपण हाताने 4-5 वेळेला करून पण होणार नाही ना, तेवढं आपल्याला.
हा, हा. हो, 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 तितकं निघालेलं आहे.
आणि डार्क सर्कल वरती पण तुम्ही बघाल तर तुम्हाला
हो, हो. माझं जास्त तेच होतं की डार्क सर्कल आणि पिगमेंटेशन, कारण पिगमेंटेशन तर काही लगेच जाणार नाहीये, ते हळूहळूच जातं आणि ऍटलिस्ट थोडंसं लाईट तरी व्हावं एवढी इच्छा होती, तर ते तसंच झालंय.
जाणार नाहीये. बरोबर आहे, एक्झॅक्टली होतो. आता तुम्हाला ह्याच्यात अजूनही ना 3 दिवसानंतर, म्हणजे 3 3 दिवसामध्ये चेंजेस होत राहतील.
हां.
3 दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसत राहील.
ओके. हां.
प्रॉपर रिझल्ट तुम्हाला 3 ते 7 दिवसाच्या मध्ये येईल.
ओके, हां.
आणखीन इम्प्रोमाइज होत राहणार.
मी बघेन अजून तसं डे बाय डे, हां, मला कळेल ना तसं, मग मी बघेन की ह्याच्यामध्ये अजून काय हे झालं ते.
हा, तुम्हाला स्वतःला पण कळेल. हा, नक्कीच. आणि नक्कीच फीडबॅक द्या अजून नंतर पण.
पण म्हणजे काय, फीडबॅक तर देणारच, पण खूप म्हणजे खूप छान आहे, आवडलं मला.
<laughs>
म्हणजे ज्यांच्या मनामध्ये शंका आहेत अजून पण, काही जण घाबरतात पण.
बरोबर, हा.
हायड्राफेशियल करायला काही जण घाबरतात पण. तर मग जसं माझ्या मनात शंका होती तशी आता कोणाच्या मनात असू नये, कारण की तुम्ही एवढं सगळ्या छान पद्धतीने सांगितलेलं आहे, तर मला वाटतं की सगळ्यांनी न घाबरता, आणि खूप छान ट्रीटमेंट देतात, त्यामुळे सगळ्यांनी क्रिशा ब्युटी पार्लरला तर नक्कीच दिवाळीच्या ज्या ऑफर आहेत त्यांचं सगळ्यांनी हे बेनिफिट्स घ्यावंच.
बरोबर, हा. सांगतो. Thank you. <laughs> Thank you. नक्कीच बेनिफिट घ्यावा.
आवडलेलं आहे हायड्राफेशियल. सो अजून कोणाला करायचं असेल ना तर त्यांनी अगदी बिनधास्तपणे यावं आणि दिवाळीच्या खूप सगळ्या ऑफर ठेवलेल्या आहेत मॅडमनी, तर त्या ज्या ऑफर आहेत त्याचं बेनिफिट लवकरात लवकर घ्यावं. आणि हायड्राफेशियल हे इतकं डीपली आपलं जे क्लीन होतं ना आपला जो चेहरा, खूप छान आणि एकदम ग्लोईंग झालेली आहे स्किन पण. आणि मला पर्सनली खूप भारी वाटते, कारण की जे असं वाटतं ना आपल्या चेहऱ्यावरती काहीतरी थर साचलेला आहे सो तो निघालाय की काय असं वाटलं कुठेतरी, कारण की सगळ्या गोष्टी बघितल्यात मी समोरासमोर, त्यामुळे.
तेवढा काढला आपण.
सो नक्की सर्वांनी क्रिशा ब्युटी पार्लरला भेट द्या. आणि 3 ब्रँच आहेत सीवूडमध्ये आणि चौथी ब्रँच आता ओपन होते. सो तुम्हाला इन ॲडव्हान्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स आधीच.
Thank you.
आणि येऊच आम्ही, ह्याला तर येणारच आहे, म्हणजे काय वादच नाहीये, आम्ही ओपनिंगला तर येणारच आहे, पण तरी बाकीच्यांनी पण यावं.
नक्कीच नक्कीच नक्कीच, ओपनिंगला नक्कीच.
आणि चौथी ब्रँच ओपन होते याचा अर्थ की त्या किती ॲडव्हान्समध्ये ट्रीटमेंट देतात हे सगळ्यांना कळलंच असणार आहे. आणि तेही फक्त सीवूड नेरूळमध्ये चौथी ब्रँच ओपन होते, बाकी इतर ठिकाणी तर अजून होणारच आहेत, त्या होणार आहे, पण इथेच 4 ब्रँच आहे.
नाही, हो. <laughs> हो.
त्यामुळे माझं पर्सनली मत आहे सगळ्यांनी आवर्जून एकदा क्रिशा ब्युटी पार्लरला भेट द्यावी. Thank you.